बागलाण तालुक्यातील अंतापूर येथील जंगम मठ दरबार येथे 15 ऑगस्ट रोजी चिले महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. मठाधिपती गोरख महाराज रायते यांच्या आणि त्यांच्या भक्त परिवाराच्या हस्ते हा सोहळा पार पडला. जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी चिले महाराजांच्या अभिषेक आणि विधिवत पूजनाने झाली. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने आरती करण्यात आली आणि उपस्थित भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले. सदर उत्सवाप्रसंगी बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनी हजेरी लावून आनंद द्विगुणित करून महाराजांचा आशीर्वाद घेतलाय. या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे गावकऱ्यांनी आणि भाविकांनी काढलेली भव्य मिरवणूक. या मिरवणुकीने संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघाले. मिरवणुकीमध्ये बँड पथक, डफ आणि अन्य पारंपरिक वाद्यांनी जोशपूर्ण वातावरण निर्माण केले होते. घोडागाडीमधून शंकर महाराज आणि चिले महाराज यांच्या प्रतिमाची मिरवणूक तसेच मठाधिपती गोरख महाराज रायते यांची मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आल्याने मिरवणुकीचा उत्साह द्विगुणित झाला. मिरवणुकीनंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. महाप्रसादाने या जन्मोत्सवाचा भक्तिमय वातावरणात समारोप झाला. या सोहळ्यामुळे गावातील ऐक्य आणि धार्मिक भावना अधिक दृढ झाल्याचे दिसून आले आहे. या प्रसंगी गावातून प्रत्येक घराघरातून गोरख महाराज रायते व शंकर महाराज तसेच चिले महाराज यांचे औक्षण व पूजन करण्यात आले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.